तुकोबाराय म्हणतात त्या काळाची बाधा साधू संतांवर होत नाही. याचं कारण त्यांनी साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्यांनी भगवान परमात्मा हृदयामध्ये साठवलं का हो महाराज? एखाद्याने काळावर विजय मिळवला का? म्हणे हो ना, कोणी विजय मिळवला? काळ खाहे
आम्ही माथा दिला पाय, आम्ही माथा दिला पाय, आम्ही माथा दिला पाय.
जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. तुकोबारायांनी या जगावर काळावर विजय मिळवला आहे महाराज. माझ्या तुकोबाराय म्हणजे कोणी साधं सुद्धा व्यक्ती महत्व नाही. तुकोबाराय म्हणजे देवाना आकाशातून खाली वाकून पाहावं आणि देवाच्या मुकुटातून एक हिरा खाली पडावा, तो हिरा म्हणजे माझे तुकोबाराय आहेत महाराज. तुकोबाराय कोणी साधं सुद्धा व्यक्ती महत्व नाही. तुकोबाराय स्वतः आले नव्हते, देवानं पाठवलं होतं. महाराज जा, तुम्हाला भंडारा फिरायचे, भामचंद्र फिरायचे, घोरड्या फिरायचे, तुम्हाला पवित्र आता गाथ्यासारखा ग्रंथ निर्माण करायचे. तुकोबाराय म्हटले देवा अजिबात जमणार. अहो महाराज जावं लागेल तुम्हाला, अजिबात जमणार. अहो महाराज जावं लागेल. बरं ठीक आहे देवा, तुम्ही आग्रह करताय म्हणून जातो, पण परत येत असताना चार लोकांच्या खांद्यावर मी परत येणार. राम बोलो भाई राम बोलो, राम नाम सत्य हे अजिबात चालणार नाही. मग देवा मला घेण्याकरता तुम्ही स्वतः येत असाल तर जातो म्हटले. पाठवताय तुम्ही, मग घ्यायलाही तुम्हाला यावं लागेल. जर तुम्ही आले तर मी जातो. देवानं होकार दिला, महाराज जा, तुम्हाला घेण्यासाठी मी स्वतः येतो. आले महाराज तुकोबाराय या मृत्यूलोकामध्ये. पवित्र असा गाथ्यासारखा महान ग्रंथ निर्माण केला. काय अवस्था होती माझ्या तुकोबारायांची. वैष्णवागरी सर्व काळ सदा जन जनती टाळ, कन्या भाकरीचे खाणे सदा राम नाम गाणे, सदा राम नाम गाणे. काय अवस्था होती माझ्या तुकोबारायांची. डोळ्यासमोर चित्र उभं करा दादा. आपण तीन वेळेला तीन टायमाला चांगलं चांगलं जेवण करतो बरं आपल्या संसारामध्ये, कुटुंबामध्ये. माझ्या तुकोबारायांची अवस्था 3-3 दिवस चूल पेटत नव्हती महाराज. ऐकताय तुम्ही? उलट तर आता तर डॉक्टरांचा सल्ला आहे मला, महाराज जास्त दिवस जीवन जगायचं असेल तर जेवण कमी करा. ही श्रीमंती आपल्या संसारात, विनोद सोडा. माझ्या तुकोबारायांची अवस्था काय होती महाराज? जिजामातेनेही वर्णन करावं. फुटकाची वीणा त्याला दोन तार, करेर जार पंढरीच्या हो माझ्या माये बापे बरे नाही केले. एक दिवशी जिजामातेने सांगितलं, मालक तुम्ही रात्रंदिवस त्या देवाचं नामचिंतन करता, हरकत नाही हो, तुम्ही संसाराकडे लक्ष दिलं पाहिजे ना. आहे ना गावली माझं संसाराकडे लक्ष, काय लक्ष आहे महाराज तुमचं? अहो उद्या तुमच्या बापाचं श्राद्ध आहे, जेवू घालायचं का नाही? हां श्राद्ध आहे, तुम्हाला आठवण आहे म्हटले. मग माझ्या बापाने उपकार केला, मला परमार्थ शिकवला, जेवू तर घातलंच पाहिजे श्राद्ध. पण घरात धान्याचा दाना नाही ना मालक, आता काय करावं? श्राद्ध आहे, जेवू घालायचं ना. आवले काळजी नको करू, मी शेतात जातून काहीतरी भाजीपाला आणतो म्हटले. ऐका बरं मावशी, जिजामातेला सांगावं तुकोबारांनी, आवले तू काळजी करू नको, मी शेतात जातो काहीतरी भाजीपाला आणतो. आबा निघाले भाजीपाला घेण्याकरता. नामचिंतन करता करता निघाले महाराज. विनाने चिपड्या घेतल्या. रस्त्याने एका शेतकऱ्याचं गहू कापणी चालू होतं. तर गहू कापणाऱ्या शेतकऱ्याने पाहिलं तुकोबारांकडं आणि आवाज दिला, महाराज कुठं निघाले? म्हटले काय नाही, माझ्या बापाचं श्राद्ध आहे, जेवू घालायचे काहीतरी आणतो म्हटले शेतातून भाजीपाला वगैरे. म्हटले नैवेद्य मग श्राद्धासाठी का मग भाजीपालाचं दाखवतात, तुम्हाला माहिती नाही, नुसतं टाळच कुठता का? कळतं ना आम्हाला, परिस्थिती नाही म्हटले आमची. अहो नका काळजी करू, आमची गहू कापणी चालू आहे, दिवसभर आम्हाला गहू कापू लागा, संध्याकाळची वेळ झाली की तुम्हाला 2 गव्हाच्या पेंड्या देतो. महाराजांनी विण्या आणि चिपळ्या ठेवल्या. महाराज ही सुद्धा देवालाच काळजी असली पाहिजे म्हटले. विना आणि चिपळ्या ठेवल्या आणि गहू कापायला लागले. बरं दादा, भगवान परमात्म्याने डोक्याला हात लावला. या बाबाने कधीतरी शब्द दिला, म्हटले आवले लगेच येतो, ती माऊली वाट पाहते स्वयंपाकासाठी. बाबा लागले म्हटले गहू कापायला. चमत्कार, स्वतः भगवान परमात्म्याने माझ्या तुकोबारायांचं रूप घेतलं. दादा ऐका लक्षपूर्वक, तुकोबारायांचं रूप घेतलं आणि एका फडक्यामध्ये संजय बाबा सगळा बाजार बांधला. बरं, डाळीचं पीठ बांधलं बाबा, मैद्याचं पीठ, गूळ, डाळ, काय काजू बदाम सुद्धा बांधले, गावरान तुपाचा डबाही बांधला त्या फडक्यामध्ये. आणि भगवान परमात्म्याने तुकोबारायांच्या रूपात ते डोक्यावर घेतलं आणि आले महाराज. जिजामातेसमोर ते गाठोडं टाकलं आणि सांगितलं, आवले कर म्हटले स्वयंपाक आता. जिजामातेने ते घाईघाई ते गाठोडं सोडून पाहिलं, म्हटले बाबा बाबा या बाबाला कधी रस्ता सापडत नाही घरचा, आज एवढा बाजार करून आणला. आनंद झाला हो. स्वयंपाकाला लागल्या, अन्नपूर्णा होते जिजामाता, स्वयंपाकाला लागल्या महाराज. भगवान परमात्म्याने सांगव तुकोबारायांच्या रूपात, आवले तू स्वयंपाक कर बरं, मी गावकऱ्यांना आमंत्रण देऊन येतो. जिजामाता म्हटले नेमका स्वयंपाक बघा तुम्ही, बाजार बघा, पूर्ण गावाला आमंत्रण देऊन येसाल तुम्ही, नको काळजी करू गो, मी आहे ना, देव होता त्याला काय जमत नाही. पूर्ण गावाला आमंत्रण दिलं देवाने तुकोबारायांच्या रूपात. पूर्ण गाव आलो. किरण दादा जेवणासाठी नव्हते आले. गरिबाची चेष्टा करतात या जगामध्ये लोक. याचं 3-3 दिवस चूल पेटत नाही, हा आपल्या जेवायला सांगायला गेलं पाहिजे म्हटले. काही काही लोकांना वाटतं पात्रवाळे मिळतात का नाही, ताटच घेऊन आले हो, पंक्ती धरून बसली गल्लीत. जिजामातेने स्वयंपाक झाला, बाहेरून पाहिलं, म्हटलं बापा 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 एवढे लोक जमले, आता हे का 3 दिवसापासून उपवास, यांना कसं काय आता एवढा स्वयंपाक पुरलच कसं काय? अगावले काळजी नको करू म्हटले तू, पूर्ण गाव जेवण करून गेलं कानमंडळीकर, स्वयंपाक जसा तसा शिल्लक राहिला. आणि मग माझ्या जिजामातेने त्या स्वयंपाकाकडे पाहिलं, म्हटले ही काळ्या विठ्याची करणी असली पाहिजे. बघा परमार्थाची भक्ती काय श्रेष्ठ होती महाराज. ही काळ्या विठ्याची करणी असली पाहिजे म्हटले. पूर्ण गाव जेवण करून गेलं, स्वयंपाक जसा तसा शिल्लक. भगवान परमात्मा अदृश्य झाले. खऱ्या तुकोबारायांची घरी येण्याची वेळ झाली. गहू कापू लागले दिवसभर. गहू कापणी केल्यामुळे त्या गहू कापणाऱ्या शेतकऱ्याने ज्यांचा गहू कापला त्याने 2 गव्हाच्या पेंड्या दिल्या. रोहिदास महाराज ते पेंड्या करीत कशा धरल्या पाहिजे तुकोबारायांनी? गव्हाचे ते उंब्या पुढं केल्या गव्हाच्या आणि चालले महाराज नामचिंतन करता करता. रस्त्याने एक झाड होतं, त्या झाडावर मध बसलेलं होतं बाबा. त्या मधाला त्या उंब्या लागल्या, सगळ्या मधमाशा उठल्या, तुकोबारायांच्या चावा घेतायत. तरी माझ्या तुकोबारायांनी म्हणा, वा वा काय माझं भाग्य, पितर आज साक्षात माशांच्या रूपात जेवायला. बघा महाराज, भगवान परमात्म्याने पुन्हा त्या माश्या उठवल्या महाराज. घरी आले, जिजामाते समोर ते पेंढ्या टाकल्या, म्हटले आवले बघ मी श्राद्धासाठी सगळी तयारी करून आलो, याचं कान म्हटले कुठे याला आणि सांजा तयार करण कर स्वयंपाक. जिजामाता म्हटले परिणाम झाला का डोक्यावरती, आत्ताच पूर्ण गाव जेवण करून गेलं, स्वयंपाक जसा तसा शिल्लक आहे. मग भगवान परमात्म्याला प्रार्थना केली, देवार माझ्यासाठी तू एवढं करू शकतो ना, आता माझ्याबरोबर जेवण करावं लागेल. संपूर्ण विश्वाचा मालक माझ्या तुकोबारांच्या ताटाला ताट लावून जेवण करत होता. ही संसाराची श्रीमंती महाराज. भगवान परमा एवढी एवढी श्रेष्ठ भक्ती केली माझ्या तुकोबारायांनी. पवित्र असा गाथ्यासारखा महान ग्रंथ निर्माण केला. आणि जेव्हा कार्य पूर्ण झालं आणि मग तुकोबारायांना आठवण झाली की देवानं मला शब्द दिला होता की महाराज तुम्हाला घेण्याकरता मी स्वतः येईल, अजून देव का आला नाही. त्यावेळेस अभंग तपासा, तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार. ज्यावेळेस सनकादिकांनी देवाजवळ निरोप पोहोचवला, भगवान परमात्मा माझ्या तुकोबारांना घेण्याकरता वैकुंठातून या मृत्यूलोकामध्ये आले. भगवान
पाहुणे घेराची आजी आले ऋषिकेशी,
पाहुणे घराची आजी आले ऋषिकेशी,
काय करू उपचार कोप मोडकी जरी
मोडकी जरी
करू उपचार कोप मोडकी जरी
भगवान परमात्मा आले महाराज, पाहिलं पाहुणे घराशी आजे आले ऋषिकेशी. भगवान परमात्मा आला गो आवले आपल्या घरी. मग मालक काय करू उपचार, कोप मोडकी जरजर. महाराज घरात धान्याचा दाना नसतानाही स्वयंपाकाला लागला जिजामाता. पत्नी अशी अनुकूल असली पाहिजे बरं संसारामध्ये. समजा आपलं चित्र डोळ्यासमोर उभं करा, अन्नधान्याचा तर फार पुरवठा आहे आपल्या संसारामध्ये, कुटुंबामध्ये, जीवनामध्ये. फक्त एका दिवशी गॅस सिलेंडर संपू द्या महाराज, ऐकताय ना? सिलेंडर संपू द्या, अचानक दोन पाहुणे येऊ द्या आणि सांगून पा बरं धमक असली तर कण म्हणा स्वयंपाक. काय ऐकून घ्यावं लागेल, फक्त डोळ्यासमोर चित्र उभं करा. पण तुकोबारायांनी सांगितल्यानंतर घरात धान्याचा दाणा नसताना स्वयंपाकाला लागला. काय स्वयंपाक केला मावशी हो? दरदरीत पाण्या माझ्या रांदिल्या कन्या. कन्यात नाही पाणी टाकलं बरं, मग पाण्यात कन्या टाकलं, माठभर पाणी मुठभर कन्या, झाला हो स्वयंपाक. मालक बोलवा तुमच्या भगवंताला जेवणासाठी. भगवान परमात्मा जेवायला बसले. पात्र वाढलं किरण दादा, पात्र वाढलं, कन्या वाढल्या. कन्या थांबल्या नाही बरं, पिंपळगावला निघून गेल्या त्या. कन्या थांबतात का मारा? स्वतः भगवान परमात्मा चतुर्भुज झाले. तीन हाताने पत्रवाळी धरावी आणि एका हाताने जेवायचा सपाटा सुरू. भगवान परमात्मा जेवून तृप्त झाले. मग सांगितलं आता भगवान परमात्मा जेवण झाल्यानंतर भगवान परमात्म्याचा हात धरला तुकोबारायांनी. देवाला घरामध्ये सोफा सेटवर बसवलं. सोफा सेट होता. घरी मोडकिया बाजा वरी वाकळाच्या शेजा, तुटक्या दोरीची मोडकी बाज, त्याच्यावर फाटकी गोधडीन, त्याच्यावर संपूर्ण विश्वाचा मालक. ही श्रीमंती होती महाराज. भगवान परमात्मा बसले आणि बसल्यानंतर माझ्या तुकोबाराने लगेच तंबाखू दिली. मुखशुद्धी तुळशीदळ, का म्हणे मी दुर्बळ.
का म्हणे मी दुर्बळ
महाराज मुखशुद्धी तुळशीदळ दिले, भगवान परमात्मा तृप्त झाले. सांगितलं महाराज निघायचं का म्हटलं, आता तुम्हाला घेण्यासाठी आलो मी. म्हटले देवा जायचं जे, पण आता एवढ्या या गावकऱ्यांमध्ये एवढे दिवस थांबलो, यांचा निरोप तर घेतला पाहिजे ना. लोकांना सांगताय तुकोबाराय, अरे चला रे, मला भगवान परमात्मा घेण्याकरता आला, वैकुंठाला चला वैकुंठाला. कोणाला म्हणावं? तुकोबारांना पागल म्हणावं लोकांनी. तुम्हाला मला म्हणतात परमार्थ करतच नाही, यात काहीच नवा नाही. तुका वेडा विचार करी बडबड फार, पागल झाला म्हणे.
तरी बडबड
अरे जिवंतपणी वैकुंठाला मेल्यावर लिहावं लागतं फोटोवरती वैकुंठवासी, हा बाबा जिवंतपणी बोलवते, पागल झाला म्हणे. कोणीच गेलं नाही. आणि मग तुकोबारांनी जाण्याचा निर्धार केला. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्या.
असू द्यावे आम्ही जातो तुम्ही
आम्ही जातो तुम्ही कृपा
कृपा असू द्यावे आम्ही जातो तुम्ही
आम्ही जातो तुम्ही कृपा
कृपा
सकळा सांगावी विनंती माझी, सकळा सांगावी विनंती
विनंती माझी
माझी, वाढवे
वेळ झाला
उभा.
वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
अंतकाळी विठो मासी पावला, गुढी सहित झाला गुप्त तुका वाढवेळ झाला.
उभा पांडुरंग
वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
उभा पांडुरंग. रे ना दे रे ना.
कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.